दाभोळमधील चिमुकलीबरोबर जो प्रकार घडला होता त्या प्रकारातील आरोपी शिक्षकाने आज जामीन अर्ज केला होता, त्यावर आज काय झालं न्यायालयामध्ये?
ही मुळात ही घटना अत्यंत घृणास्पद आहे. विद्यार्थी आणि शिक्षकाचं वेगळं नातं असतं, गुरु आणि शिष्याचं. त्याला काळीमा फासण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि त्या नराधमाने तिच्यावर अत्याचार करू पाहण्यासाठी प्रयत्न केला होता. त्या मुलीने अत्यंत हुशारीने ती मुलगी पळून आली आणि आपल्याला स्वतःला वाचवलं. ही घटना जेव्हा घडली तेव्हा तिच्या आजीने तिला पोलिसात तक्रार नोंदवली. त्या नराधम शिक्षकाने आज खेड न्यायालयात जामिनासाठी अर्ज दिला होता. तो माननीय न्यायालयाने फेटाळलेला आहे. आणि मी असं आवाहन करेन की आज बऱ्याच ठिकाणी वाईट प्रकार चाललेले आहेत, ते शासनाने त्याच्यावर लक्ष द्यावं, जास्तीत जास्त लक्ष देऊन त्याच्यावर कठोर कारवाई व्हावी, शासनाने लक्ष द्यावे आणि योग्य तो न्याय मिळवून द्यावा. आता ही दाभोळमध्ये जी झालेली घटना आहे, एका ह्या लहान चिमुकलीला तिला योग्य तो न्याय न्यायालय देईल याची आम्हाला खात्री आहे.
संपूर्ण महाराष्ट्रात अशा प्रकारे शिक्षकांकडनं छोट्या विद्यार्थिनींवरती जे काही घटना होत आहेत त्याबाबत आपण सरकारला काय आवाहन करू का?
सरकारने यात जास्तीत जास्त लक्ष घालावं आणि त्या चिमुकलीला होणाऱ्या अत्याचारावर जास्त नराधमाला जास्त शिक्षा होण्यासाठी जास्तीत जास्त सरकारने प्रयत्न करावेत.